नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा माझ्या minivlogमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जावो. आणि तुम्ही हा विचार करत असाल की ही मोठे व्हिडिओ का टाकत नाही आहे, तर काहीतरी विचार करून मी हे minivlog आता बनवते. त्याचं कारण म्हणजे हल्ली मोठे मोठे व्हिडिओ बघायला लोकांना खरंच वेळ नाही आहे. आपण स्वतःवरूनच जर विचार केला तर आपण कुठे इतके 10 मिनिटाचे 15 मिनिटाचे व्हिडिओ बघतो आणि शेवटी त्याच्यावर जे आपण व्हिडिओ बघतो तो आपला टाईमपासच होतो. तर मी म्हटलं जर आपल्याला मनोरंजनच करायचं आहे, आपल्याला जर व्लॉगच दाखवायचे आहेत तर आपण minivlogमध्ये सुद्धा दाखवू शकतो. त्यात म्हणून मग मी हा विचार केला आहे की minivlog म्हणजे आता तुमच्यापर्यंत रोज मी तुमच्या भेटीला येणार आहे, परंतु minivlogच्या माध्यमातून येणार आहे. जर मला असं वाटलं आता आमच्या घरात लग्न वगैरे आहेच, मग ह्या लग्नाचे वगैरे सगळे व्हिडिओ किंवा गावचे वगैरे सगळे व्हिडिओ हे अगदी मोठ्या व्हिडिओ म्हणजे लाँग व्हिडिओमध्ये येतीलच, परंतु हे सगळे आता रोजचे डेलीचे जे व्लॉग येणार आहेत ते minivlogमध्येच येणार आहेत. तर संध्याकाळचे 7 वाजले होते आणि दिवाबत्ती वगैरे सगळी करून झाली होती माझी, आणि म्हणजे करतच होती. आणि त्यानंतर आज मी जाणार होते ते म्हणजे मार्केटला. आता मार्केटला जाणार होती आणि आज मी ओवीच्या बाबांबरोबर मार्केटला जाणार होती, कारण तसंच खास कारण होतं. ओवीला डिक्शनरी घ्यायची होती आणि जिथे डिक्शनरी भेटते तिथे माहिती नव्हतं आता भेटेल की नाही, कारण भांडूपमध्ये 1-2 ठिकाणी बघितलं पण तिथे अवेलेबल नव्हती. आणि आता तिसऱ्या ठिकाणी जाणार होतो, 2 दिवस झाले बघतोय पण आम्हाला भेटली नव्हती. आता जिथे जाणार होतो तिथे मग ओवीच्या बाबा बोलले मीच येतो तुझ्यासोबत, कारण तुला कशी काय भेटत नाही आहे, म्हणून मग आम्ही दोघं एकत्र निघणार होतो. दिवा वगैरे लावला आणि पाऊस त्याच वेळेस थोडा थांबलेला, कारण जरा वेळ पाऊस थांबला की थोडी किचकिच कमी होते आणि जरा बरं वाटतं. तर तुळशीला वगैरे अगरबत्ती लावली आणि तुळशीच्या इथे पण मी भिंतीला जे अगरबत्ती लावायचं आहे ते सुद्धा पावसामुळे निघालं आहे, त्याच्यामुळे ही ट्रिक वापरते मी, तिथेच आपली लावते तुळस अगरबत्ती. त्याच्यानंतर मग आम्ही निघणारच तोपर्यंत आली आरवी आणि अभि आलेला. अभि म्हणाला की आरवी मला खूप त्रास दिलाय, मला झोपायला सुद्धा दिलं नाहीये, तर तू आपली आरवीला घेऊन जा. नंतर मग आम्ही तिच्यासोबत थोडं खेळालो आणि मग निघालो ते म्हणजे मार्केटला. ओवीचे बाबा इथे वाट बघतच उभे होते, कारण आपल्या बायकांच्या तयारीला तर वेळच लागतो, म्हणून मग उशिरात उशीर आणि मग निघालो तिथून. नंतर गेलो एक म्हणजे ज्या दुकानात जायचं होतं तिथं गेलो, पण तिथे सुद्धा भेटलीच नाही डिक्शनरी. तिथून मग पुन्हा निघालो. येता येता भाजी घेत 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 मग आलो. तुम्ही बघितलंय का भाज्या किती महाग झाल्यात? लिंबू तर बाप रे बोलायला नको. अगदी मी 20 रुपयाला 5च लिंबू घेतले आणि तिथून निघाली. तिथून मार्केटमधून सुद्धा हळूहळू हळूहळू ही भाजी कितीला ती भाजी कितीला नुसतं बघत यायचं. त्यानंतर मग ओवीचे बाबा होते म्हटल्यावर काय असंच यायचं. मग पाणीपुरी मस्तपैकी घेतली आणि त्यानंतर घरी आलो. घरी आल्यावर काय ओवी अभ्यास करत होती आणि थोड्याच वेळाने लाईट गेली. ओवीच्या बाबांनी सुद्धा ह्यांना खाऊ आणलेला आणि तो खाऊ खायला अगदी आरती, आरवी आणि अभि हे सगळेच, ह्या सगळ्या आमच्या चिल्लर कंपनींची भांडणं. त्यानंतर सगळे गेले म्हणजे अभि वगैरे गेले आणि नंतर मग आम्ही हे सगळं मेणबत्ती वगैरे लावत होतो.
फ्लॅश लावलेली, म्हणजे मोबाईलची फ्लॅशलाईट लावलेली आणि मेणबत्ती पेटवत होतो, त्याच्यामुळे अगदी उजेड किती वाटतोय. कारण असं स्वतःहून म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ काढतो तेव्हा असं किती काळोख वाटतो, पण फ्लॅश लावल्यामुळे उजेड वाटत होता. आणि बरोबर म्हणजे बाहेर पाऊस पण खूप येत होता आणि त्याच्याबरोबर म्हणजे त्याच्यामध्येच लाईट गेली होती आणि आमची सगळ्यांची तारंबळ उडाली होती, कारण जेवण वगैरे सगळं बनवायचं बाकी होतं. आता म्हटलं लाईट कधी येणार आणि जेवण कधी बनवणार, कारण मग अगदी 8-8:30 वाजून गेलेल्या, मग जेवायचं कधी. मग ह्या मेणबत्तीच्याच उजेडामध्ये म्हटलं जेवण बनवायला घेऊयात, कारण खूप उशीर होणार आणि लाईटीची कुठे वाट बघत बसायची. तुम्ही बघू शकता बाहेर इतका पाऊस पडत होता, धोधो पाऊस पडत होता, त्यात लाईट गेलेली, अंधार अंधार सगळा. आणि आमचा ओजस मस्तपैकी पावसाची मजा घेत होता आणि तो मला काही ना काहीतरी सांगत होता, आई पाऊस पडतोय, आई हे होतंय, आई ते होतंय. लहान मुलांचं कुतूहल हे वेगळंच असतं. त्यानंतर हे सगळं दाल खिचडी बनवायची होती. आणि हे काय आहे तर ही उद्या ओवीला शाळेमध्ये भेळ बनवायची आहे. मग ते भेळ बनवण्यासाठी साहित्य सगळं मी बाजारातून येताना सगळं घेऊनच आली, तर ते सगळं काढून ठेवलं आणि दाल खिचडी बनवली. आणि आजचा minivlog कसा वाटला हे नक्की सांगा.